नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News. ॲक्मे इंग्लिश मिडीयम स्कूल मध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस उत्साहात साजरा. आमचे प्रतिनिधी लीना छाजेड यांनी दिलेल्या सविस्तर माहितीप्रमाणे खडकवासला दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दरवर्षीप्रमाणे यंदाही खडकवासला येथील ॲक्मे इंग्लिश मिडीयम स्कूल मध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवसांच्या पार्श्वभूमीवर विज्ञान, कला, रोबोटिक्स व सामाजिक विज्ञान प्रदर्शनाचे भव्य आयोजन मुख्याध्यापिका श्रीमती डॉक्टर एकता दीक्षित व श्री सुबोध दीक्षित यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन फॉर्च्यून ब्रेनचे संस्थापक श्री सारंग बिजलवार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर विशाल कुंभारे, डॉक्टर गिरीश केळकर यांची उपस्थिती लाभली. प्रदर्शनाला पालकांचा व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या यशासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे योगदान लाभले. शाळेच्या या उपक्रमाचे परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे.
एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
अ, आपण इथे आता जे काही मुलांचं एक्झिबिशन बघितलं, आपल्याला काय वाटलं एक्झिबिशन मध्ये, म्हणजे मुलांनी कसं परफॉर्म केला आहे ॲक्मे इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये, म्हणजे काय तुम्हाला काय वाटतं की मुलांनी काय कसा परफॉर्मन्स केलेला आहे, ह्या अनुषंगाने काही सांगू शकता?
नक्कीच सांगेल, कारण अ, सर्वात पहिले तर मला ॲक्मे इंग्लिश स्कूलचं टीचर्स आणि त्यांच्या मॅनेजमेंटचं धन्यवाद करायचं आहे की इतकं सुंदर त्यांनी एक्झिबिशन अरेंज केलेलं आहे. आणि मी हे एक्सपेक्ट नव्हतं केलं की जेव्हा मला अ, मी येणार होतो, मला असं वाटलं साधारणतः दहा ते पंधरा स्टॉल्स असतील हे सायन्स एक्झिबिशन्सचं आणि बस. पण मी इथे आल्यावर मला कळालं की इतकी व्हेरायटी आणि म्हणजे I was basically blown up. म्हणजे सांगायचा अर्थ म्हणजे मला पूर्ण मी शॉकमध्येच होतं की ज्या प्रकारे मुलांनी अ, वेगवेगळ्या प्रकारचं, म्हणजे मग सायन्स असो, सोशल सायन्स असो, आर्ट्स असो अ, आणि अ, अ, याचं पण वेगवेगळे सायन्सचे लॅब्स जे आणि एक्झिबिशन्स दाखवले, प्रोजेक्ट्स जे दाखवले, तर ते त्यांच्या वयाच्या मानाने खूपच जास्त अ, त्यांचं मॅच्युरिटी, ज्या प्रकारे त्यांनी एक्सप्लेन केलं ते प्रोजेक्ट्स. आणि अस- प्रत्येक प्रोजेक्ट्समध्ये काहीतरी तुम्हाला एक मेसेज होता की इन्व्हायरमेंट रिलेटेड असो किंवा त्याचा फायर सेफ्टी रिलेटेड असो, की जे आपल्या डेली यूजमध्ये त्याला यू हे होतात, त्याचं अप्लिकेबल होतात.
Yes.
त्या म्हणा रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणा किंवा फोटोसिंथेसिसचा कन्सेप्ट म्हणा, तर या गोष्टी आपल्याला दैनंदिन आपल्या लाईफमध्ये युसेज होतो, याचा यूज होतो, उपयोगी पडतात.
हो सर. हां हां.
आणि ज्या प्रकारे मुलांनी एक्सप्लेन केलं, तर मी तर hats off to those students. म्हणजे खरंच मी म्हणजे मी तर खूपच इम्प्रेस झालेलो आहे. मी कधीच वाटलं नाही मला की मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की इतके सारे स्टॉल्स असतील, पण खरंच खूप छान प्रदर्शन होतं आणि माझ्यासाठी पण बऱ्याचशा गोष्टी लर्निंग मध्ये होत्या की बारीक बारीक गोष्टीचं त्याचं खूप लक्षात घेऊन त्यांनी डिझाईन्स केले होते. काही लोकांनी फोर्ट्सचं रेप्लिका तयार केलेला होता ताजमहलचा म्हणा, तर त्या खूपच फॅन्टास्टिक हे केलेलं होतं, म्हणजे खूपच छान होतं ते ओव्हरऑल.
सर, आपण आलात, भेट दिली आणि खूप छान वाटलं सारंग सर आपल्यासोबत भेटून आणि बोलून, म्हणजे खूप सुंदर वाटलं असं. Thank you so much.
मला पण खूप आनंद झाला आणि मी ॲक्मे इंग्लिश स्कूलच्या मॅनेजमेंटला, टीचर्सला पण धन्यवाद देईल की त्यांनी मला इथे बोलवलं आणि परमिशन दिलं, म्हणजे बघायचं, वेगवेगळे प्रोजेक्ट्स बघायची पण संधी दिली. त्यामुळे त्याच्या त्यामुळे ॲक्मे स्कूलचा पण मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
Thank you sir, thank you so much sir. नमस्कार मैम, मैं लीना छाजड़ ABN Express News से हूँ. अ, अभी एक्मे एक्मे इंग्लिश मिडीयम स्कूल में आपने जो भी बच्चों का एग्जीबिशन रखा है, आपका क्या मोटिव है? सो आप बता सकते हो आप?
अ, पहले आपका स्वागत है हमारे स्कूल में.
Thank you ma'am.
और अ, ये साइंस एग्जीबिशन और social science exhibition, art exhibition तीनों को कंबाइन करके रखा है और इसमें रोबोटिक्स को भी डाला है, क्योंकि अभी आजकल का जो हमारा टाइम चल रहा है उसमें हमें मेनली बच्चे को साइंस की इम्पोर्टेंस समझानी है और खाली थ्योरी से कुछ नहीं होता, उनको प्रैक्टिकली भी करके आना चाहिए.
Yes yes yes.
तो जो उनको प्रैक्टिकली करके समझ में आता है वो उनको उस टाइम पे केवल थ्योरी पढ़ के नहीं आता. और इस साइंस प्रोजेक्ट, साइंस एग्जीबिशन की सबसे खास बात यह है कि फोर्थ ऑनवर्ड जितने भी प्रोजेक्ट्स बने वो हमारे बच्चों ने स्कूल में ही बनाए.